प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
ट्रॅक्टर ट्रॉलीला दुचाकीची पाठीमागून धडक, माजी सरपंच जागीच ठार. धबडेवाडी गावचे माजी सरपंच अपघातात जागीच ठार. कवठेमहांकाळ ते हिंगणगाव रस्त्यालगत असलेल्या पेट्रोल पंपासमोर पंक्चर झालेल्या उसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून जोरदार धडक दिल्याने मोटरसायकलवरील धबडेवाडीचे माजी सरपंच तुकाराम नारायण खोत वय सदुसष्ट हे जागीच ठार झाले असून त्यांच्या पत्नी द्रौपदी तुकाराम खोत वय त्रेसष्ट या किरकोळ जखमी झाले आहेत. हा अपघात सायंकाळी साडेसहा वाजण्याच्या सुमारास घडला. कवठेमहांकाळ शहरापासून हिंगणगावकडे जाणाऱ्या रस्त्यालगत पेट्रोल पंप आहे. या पेट्रोल पंपासमोर कर्नाटकातील साखर कारखान्याकडे ऊस घेऊन चाललेला ट्रक क्रमांक के ए तेवीस टी बी सदुसष्ट शेहेचाळीस हा पंक्चर झाल्याने रस्त्याकडेला उभा केलेला होता. या ऊसाच्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून कोणताही रिफ्लेक्टर लावलेला नसल्याने अंधारात हा ट्रॅक्टर दिसून येत नव्हता. या दरम्यान धबडेवाडी गावचे माजी सरपंच हे आपली बजाज प्लॅटिना मोटरसायकल क्रमांक एम एच दहा बी सी पंच्याण्णव सत्तावन्न घेऊन आपल्या पत्नीसोबत चाबुकस्वारवाडी या गावाकडे निघाले होते. यावेळी रस्त्यालगत उभ्या असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून मोटरसायकलने जोरदार धडक दिल्याने या अपघातात तुकाराम खोत यांच्या छातीच्या बरगड्या तुटून गंभीर जखमी होऊन तुकाराम खोत हे जागीच ठार झाले आहेत. तर या अपघातात तुकाराम खोत यांच्या पत्नी द्रौपदी खोत यांना किरकोळ दुखापत झाली आहे. रस्त्याकडेला उभा असलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला पाठीमागून कोणताही रिफ्लेक्टर नसल्याने हा अपघात घडलेला आहे. घटनास्थळी कवठेमहांकाळ पोलिसांचे पथक तातडीने पोहोचून त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला असून या घटनेची नोंद करण्याचं काम कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात सुरू आहे. कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात तुकाराम खोत यांच्या नातेवाईकांनी मोठी गर्दी केली आहे.